नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मग कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या मार्केट यार्डला. तर मित्रांनो, आता आपण खूप दिवसांनंतर जुन्नर मार्केट यार्डमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, जुन्नर मार्केट यार्डला कांद्याची आवक आता सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात आता थोड्याच वेळात होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कांद्याला आज काय बाजारभाव निघालेला, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
कुठे गेले कुठे?
अरे दुबलेट बंद दुबलेट वाबई चाबई.
ते काढू नका हो, तयार आहे हे करू नका.
हम्म.
जोंडकर कुठे गेले? आले काय? काय करतो थोडे मुरून नाही. चला बोला, चला बोला बाळासाहेब, चला दोनशे बोला बाळासाहेब, दोनशे दहा रुपये, अकरा पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये.
चाळीस का?
शुगर आज वाढली का कमी झाली?
काय ना लेवल धरून
दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये तीन वार. हेच मार्क.
आता असं झालं वाढत नाही तर काय राहील का
खडी साखर घ्या.
काय नाही आता पोता आणाय पाहिजे कारखान्यावर. हा. आता गोळे दिसायला लागले मोठे.
दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये. बोलायचं का विकास? चांगले बघ. पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये कर रे विकास. वा रे वा विकास, लय भारी. हा हे किती बोला? शंभर, एकशे दहा, अकरा, बारा रुपये, पंधरा, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, एकशे एकावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये तीन वार बंटीकर.
सव्वाशे, पंचावन्न, साठ का पंच्याहत्तर
हे किती आहे? तीस, चाळीस रुपये, पन्नास, पंचावन्न रुपये, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, नव्वद, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये बापू. हा महात्मा गांधी हे बापू.
बापू काय करतो? बीटी करा.
हा
बापू खबर नाही का ते
निसत निसते नोटावरचे बापू दिसले पाहिजे. हा
बापू चालू पाहिलं म्हणायचं ना मग मला.
हे का हे का नाही नाही हे तीस मधलं आहे का? अरे याच्यातलं येणार आहे. काय माहिती.
आता तू म्हणायचं पाहिजे तुला.
काप चल.
मी तर एक झालं असतं. मी म्हटलं दोन दोन किलो होईल.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, एकशे एकावन्न बोला, पंचावन्न, साठ, एकशे साठ रुपये बंटी.
चाळीस, पंचावन्न करा. आपण आपल्या रेंजवर बोलत राहायचं.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये तीन वार एच मार्क.
सत्तर, पंच्याऐंशी. दोन काय गोळा दोन काय असं आहे.
आपण बस ते दोन आहे, दोन काप नाही.
ते दोन राहिले मध्ये, मध्ये दोन राहिले बघ गोळा.
हे किती आहे?
ते दोन आहे, ते दोन आहे.
हे बादला किती आहे?
दोन दोन.
दोन का?
पडशील रे.
बार दोन लाव, बार दोन.
असं तुला टेकन देऊन खालून पाय लावतो वरून लोटीचा. नाही नाही, असं टेकन धरून राहिलं असं मी पडू नाही मग.
बदला किती आहे?
हा, दोन आहे, दोन.
बोला. एकशे एक्कावन्न, पंचावन्न.
पंचावन्न,
आता आले लाईन सगळे. बोला. छप्पन, साठ, साठ.
पाच नाही चाललं इथं रुपये आठ आणि पुढं पासष्ट करा.
आता रुपात गोळी तरी येते का रामभाऊ? आता तुमच्या जमान्यात येत होते, आता नाही.
केले पासष्ट किलो.
पासष्ट, सत्तर, एकशे पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे नव्वद रुपये तीन वर रामभाऊ चव्हाण.
सत्तर करा, ऐंशी करा. मध्ये दोन राहिले.
हे किती आहे? दोन.
दोन दोन.
बोला. एकशे तीस, एकशे पस्तीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये बीटीसी आहे. हे किती आहे?
मो- मोठी एकच एकच एक.
भुगी किती आहे? दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये. मांढरे बाजीराव शेटे.
कुठं काय गाड्याला गेलता का काय कुठं तू सकाळपासून? काय ना काय गाड्या बिड्या आज कुठं? तीस. दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, नव्वद रुपये. चांगले. दोनशे नव्वद चांगले बघा. पिशवी कापरे.
अजून का?
या बिटीला द्या. दोनशे नव्वद लय भारी आहे. चांगले बघा.
घ्या बिटी घ्या हो.
हा थोडंफार निघणार, तुमचे पाची बोट सारखे नाही हो.
नाही नाही, मग ते रेंजला असेल ना.
दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये. हेच मार्क किती आहे म्हणली त्या? एकशे साठ सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये.
पंच्याहत्तर.
अरे शिवा बोलायचं का रे?
मांडा.
कर रे दोनशे रुपये बीटीसी.
म्हणजे लाख रुपयाचं करत घालवायचे नाही, नाही नाही, पण घालवायचे इथे.
हे किती आहे? किरकोळ किरकोळ दिले.
हा? साडेतीनशे पावणे चारशे बटाटे होतील.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये.
तुला पाहिजे काही?
पैसे भरशील ना आठवड्यात. दोनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे एकावन्न रुपये. रामभाऊ चव्हाण. हे किती आहे?
एकच
हे किती? हे किती आहे? कापा. किती राहिले? कानसकर किती आहे?
हॅलो हॅलो. हाँ, पूरा खत्म आदमी छे समझ हला घुमाव खिचवाव.
कांदे
दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये,
हाँ, बरा लागबो.
एकाहत्तर करा,
पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये.
ऐंशी करा.
पिनवार हेच मार्क. हे किती आहे?